हॅलो, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. आपण काय म्हणतो, कोणावाचून कुणाचं अडत नाही असं नसतं. जसं आपल्या शरीराच्या प्रत्येक भागाची आपल्याला गरज असते, तशीच प्रत्येक नात्याची पण गरज असते. आपण विसरतो हे. आणि नातं कसं असतं बघा, नवरा बायकोचं नातं खूप वेगळं असतं. प्रत्येक नात्याने वेगळं वेगळे असतात आणि जास्त नवरा बायकोचं नातं खूप गरजेचं असतं आपलं. ज्यावेळेस आपण 40 वर्षात असतो, मुलं मोठी होते, त्यावेळेस एका बायकोला नवऱ्याची गरज असते, नवऱ्याला बायकोची गरज असते. 60 वर्षाचं होतो आपण, खूप थकतो आपण. फक्त आपलं मन काय म्हणतात त्याला, मन आपलं प्रफुल्लित असतं, पण आपलं शरीर थकलेलं असतं. त्यावेळेस आपल्याला साथीदाराची गरज असते, पण सगळ्यांना ते नशिबात नसतं. बरेच साथीदार, बरेच जणांचे साथीदार असे आपल्याला सोडून गेलेले असतात. कोणाची बायको सोडून जाते, कोणाचा नवरा सोडून जातो कायमचं, कोणाचे घटस्फोट होतात, कोणाचे तर लग्नच होत नाहीत. बरेच जणांचे लग्न होत नाहीत काही कारणामुळं. काय काय जण लग्नच करत नाहीत, नको म्हणतात, कारण ते बघतात ना आजकाल काय चाललंय काय नाही. मुलं झाल्यानंतर ते मुलं आईवडिलांना सांभाळत नाही असं वाटते. काय काय तर मुलं झाले नाही तर बरं झालं आम्हाला मुलं झाले नाही म्हणतात. हे काय मी बघतो म्हणे, मुलं तुम्हाला सांभाळणार नाही, काय गरज आहे म्हणतात मुलाची. असं पण आहे. तुम्हाला काय वाटते सांगा. आईवडील असते, पण आईवडील म्हातारे झाल्यावर, वारल्यानंतर आपली काळजी कोण घेणार? शेवटी मुलगी, तिला पण लग्न करावंच लागते. पण काही काही काहींच्या नशिबातच नसतं ना लग्न, कसं होणार त्यांचं लग्न, असं पण असतंय ना. बरेच कारणं असतात त्याला लग्न न होण्याची. जरी लग्न झालं तर टिकत नाही काय कायचं. काय काय स्त्रियांचे अफेअर असतात, पुरुषांचे अफेअर असतात. खूप आपलं हे जीवन एवढं संघर्ष आहे ना, आपण विचार करू शकत नाही. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप खूप संकट येत असतात, पण कसं आपण त्या संकटातून सुद्धा पुढं जातो. आपण आपल्याला माहीतसुद्धा नसते की आपण कसं हा रस्ता कसा पार केलो. आपल्या आयुष्यामध्ये येणारे अडथळे तुम्ही बघा ना, आयुष्यात जगताना किती अडथळे येतात आपल्या आयुष्यामध्ये, किती अडथळे येतात. कोणाकोणाचं तर लग्न जमवताना अडथळे येतात. आपलेच लोकं सांगतात, कारण त्यांना मोडता घालायचं असतं, यांचं लग्न जमू द्यायचं नसते. माझ्या मुलीचं झालं नाही तर हे माझ्या भावकीच्या मुलीचं कशाला लग्न होऊ द्यायचं, मग लांब जायचं, त्यांच्या पाहुण्यांना काहीतरी सांगायचं. हे असं चालत आलेले आहेत पिढी ना पिढी, हे आत्ताच चाललेलं नाही आहे. पण त्यातूनसुद्धा मस्त लग्न होतं, मस्त संसार चालतो. आणि जे मोडता घालतात त्यांच्या मुलीचा संसारच चालत नाही, संसारच नीट होत नाही. नवऱ्याच्या घरी भांडणं करून <coughs> मुलगी कायमचं येऊन माहेरी बसते, <coughs> त्यांना अजून जरा त्रास होतो. मग निगेटिव्ह ऊर्जा, निगेटिव्ह पॉवर म्हणतात त्याला. आणि तुम्ही कोणत्याही गोष्टीची पॉझिटिव्ह जर पॉवर केली, विचार करण्याची जर पॉवर ठेवली, तर बघा तुम्ही किती पॉझिटिव्ह कामं होतात आपली. सकारात्मक विचार पाहिजे नेहमी. हो, दुसऱ्यांचं चांगलं झालं ना मग आपलं पण चांगलं होतं. समोरच्या व्यक्तीचं हा तो वागायला वाईट आहे, पण आपण असं म्हणू शकतो, जाऊ दे आज वागायला वाईट आहे, उद्या चांगला होईल, एकेकाळी तो चांगला असेल, काहीतरी परिस्थिती असेल म्हणून तो असा वागला असेल, असं म्हणू शकतो. पण त्याला नावं ठेवणं हे ठेवणं मग झालं, आपल्यावरतीच वेळ येते परत. म्हणून कोणाला पण 10 वेळा नावं ठेवताना विचार करायला पाहिजे. सत्य परिस्थिती माहीत असते आपल्याला, समोरचा व्यक्ती कसा आहे, काय आहे, त्याची लायकी माहीत असते. मग त्याची तशी लायकी असते म्हणून ते आपल्याला नावं ठेवतात, कारण ते असतात तसे. इगो असतो त्यांच्यामध्ये खूप, एक प्रकारचा खूप मोठा इगो असतो त्यांच्यामध्ये की मला खूप समजतं, मी खूप शहाणी आहे, मला सगळं समजतो, माझं ऐकायला पाहिजे, तुम्ही तुच्छ लोकं, तुम्हाला काही कळत नाहीत, विचित्र प्राणी आहेत आपण, असं वाटतं त्यांना. आणि ह्या एकटे शाणे लोक असतात हे सगळे, ह्यांना सगळ्या जगाचं ज्ञान असतं. अरे पण तुमचा चेहरा सांगतोय, तुमचं वागणं सांगतोय, तुम्ही कशा पद्धतीने वागता. स्वतःला लय शहाणं समजता तुम्ही, नसते तसं. सगळं जगच शहाणं झालं असतं. स्वतःला जर शहाणं आपण समजत असतं तर सगळं जग शहाणं झालं असतं. तेवढं खूप महान व्यक्ती पाहिजे मग आपण शहाणं म्हणतो. तेवढी महान व्यक्ती नसती तू किंवा तुम्ही किंवा तो. तर मग 60 वर्षानंतर आपण खूप अडचणीत येतो, प्रॉब्लेममध्ये येतो, दुःखी होतो की आपल्याला जीवनसाथी सोडून गेलेला आहे. आणि मुलगी असते कोणाला एकच मुली असते त्या लग्न होऊन गेलेल्या असतात, किंवा तो एकटा असतो, त्याची बायको सोडून गेलेली असते. पण आता कसं निघालं सध्याच्या म्हणतात ना कलियुग आलं, या कलियुगमध्ये लग्न करायला लागलेत, 70 राहू दे, 60 राहू दे, 50 राहू दे, ह्या वयामध्ये सुद्धा खूप गरज असते साथीदाराला. एका स्त्रीला एका पुरुषाची गरज असते, पुरुषाला एका स्त्रीची खूप गरज असते. हे नातं असतं, हे वेगळंच नातं असतं, ओढ असते नात्याची.
त्याच्यामध्ये शरीराचं आकर्षण असं काही नसतं, फक्त मन, आपल्या मनाजवळ कोणीतरी पाहिजे. हे मन एकटं असताना ह्या मनाजवळ कोणीतरी पाहिजे आपल्यासोबत, आपल्या शेजारी पाहिजे कोणीतरी, जे सतत आपल्याशी बोलतो है ना, मग आपण मस्त राहू शकतो. नाहीतर मग जीवन खूप बेकार, आपलं खूप उदास जीवन जातं. म्हणून शेवटपर्यंत नवरा बायकोची साथ ही पाहिजेच, पण नशिबात नसती सगळ्यांच्या. तर तुम्ही पण असा विचार करू शकता की आपलंसुद्धा लग्न झालेलं आहे पण नवरा नाही आहे किंवा पुरुष आहे. आता काय काय ठिकाणी बघा ना, तुम्हाला सांगते, खूप त्रास देते बायको, ऐकत नसते ती. शेवटी नाविलाजांनी दुसरं लग्न करतो तो पुरुष, आणि माहीत पण नसतं त्या बायको. असं खूप ठिकाणी झालेलं आहे. कारण तो मस्त तिकडं सुख घेत असतो, आनंद घेत असतो. काय कायचं तर बाहेर देशाला, दुसऱ्या देशाला पण असतात, 60 वर्षातसुद्धा करतात. कारण त्यांना खरं बायकोचं, खरं प्रेयसीची सुख घ्यायचं असतं त्यांना, ते मिळतच नसतं बायकोकडून. कारण ही बायको कसं स्वतःचा शानपणा करत असते, स्वतःचंच म्हणणं खरं करते, त्याच्यामुळे पाहिजे तसं त्याला प्रेम मिळत नाही. सतत चिडचिड चिडचिड चिडचिड, त्याच्यामुळे तू बस तिकडं, मी बसतो इकडं. त्यावेळेत चला आता मी निवांत झालो, तिला काय एक मुलगा मुलगी काय असेल ते तिकडं मोठे होते, त्यांना घरबीर असतं, हा इकडं मस्त आपलं दुसरी बायको करून मुलगा पण होतो, मस्त संसार करतो. त्यावेळेस कोणीच काय करू शकत नाही ह्या वयामध्ये, पण त्याला वाटते मी ह्या वयात तर सुखी आहे. आणि त्या वयातच खरं आपल्याला सुख असतं, त्या वयातच खरी साथीदाराची गरज असते आपल्याला. तो कसा का असा साथीदार, लग्न झाल्यानंतर 60 वर्षानंतर मिळू दे, 50 वर्षानंतर मिळू दे, 40 वर्षानंतर मिळू दे, पण जेव्हा तुमचं लग्न होतं, तुम्ही तरुण असता, त्यावेळची गोष्ट वेगळीच असते. तरुण वयामध्ये जेव्हा तुमचं लग्न होतं त्यावेळेस तुम्ही खूप बिझी असता, तुम्हाला सतत काम करावं लागतं, त्याच्यामुळे तुम्हाला काहीच वाटत नाही. तरुणपण असं निघून जातं. शरीरातला पण तुम्हाला गरज असते ते पण सुख मिळतं, मानसिक सुख मिळतं, पण तरीसुद्धा तुमचं आयुष्य टेन्शनमध्ये जातं. कारण तुम्हाला हाव खूप असते, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, ते पाहिजे. एकमेकावर चिडचिड चिडचिडपणा करता. बायकोचा स्वभाव वेगळा असतो, नवऱ्याचा स्वभाव वेगळा असतो, पटत नसतं, दोघांचे विचार पटत नसतात. पण कसं असतं, हे आता कडेला न्यायचं पडलेलं असते ना, असं असतं. त्याच्यामुळं खरी गरज असती जेव्हा आपण ह्या संसारातनं पार पडतो त्यावेळेस खरी सुखाची गरज असते. मग तो सुख शोधत असतो तो, मला पण छानसं कुठंतरी सुख मिळालं पाहिजे, मला पण वाटते ना कसं असतं खरं सुख, तो पण खऱ्या सुखाच्या शोधात असतो. आणि काही ठिकाणी तर मैत्रिणीच मिळती, कारण तिचं पण असंच काहीतरी झालेलं असतं, ती पण एकटीच असते. कालांतराने कुठं तर भेट होती त्यांची. आजकाल तर फेसबुक काय काय निघाले सगळं, इंस्टाग्राम, फेसबुक, तिथून ह्यांची भेट होती. चला मग मैत्रीण मिळालं तर आणखीन चांगलं, स्वर्गच मिळालं त्यांना. असं खूप ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळं माणसाला गरज, आपण म्हणतो ना गरज नाही, मग मला काय देणं घेणं नाही, नातेवाईकाची गरज नाही, माझं कोणाच्या वाचून अडत नाही, असं नसतं. हे आपलं शरीर आहे, ह्या शरीराला प्रत्येक शरीराचा भागाची आपल्याला गरज असते, प्रत्येक अवयवाची आपल्याला गरज असते. तशीच आपल्याला नात्याची पण गरज असते, प्रत्येक नात्याची गरज असते. असं म्हणतो पण नसतं तसं. आणि जास्तीत जास्त आपण नवऱ्याकडनं सुख कसं घ्यायचं किंवा आपण नवऱ्याला सुख कसं द्यायचं, सारखं त्याला हा असलाच आहे तसलाच आहे असं म्हणलं की तो आतून खचत जातो आणि बायकोवरचं प्रेम कमी होत जातं. आणि मग नंतर तो दुसऱ्या सुखामध्ये दुसऱ्यामध्ये प्रेम बघायला चालू करतो तो. हे बघा तुम्ही परत मला म्हणताल हो खरं आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे. चला मग बाय. भरपूर काही बोलले मी, आलं ना पटकन मनात बोलून टाकले. आता रात्रीचे किती वाजले सांगितले तुम्हाला, 1 वाजून 22 मिनटं झालेत. मी तेव्हा हा व्हिडिओ काढला कारण एकदम शांत आहे वातावरण आणि हळू बोललं तरी चालतं. दिवसा खूप गोंधळ असतो, खाली मुलं खेळत असतात, घरामध्ये गोंधळ असतो, कधी बोलायचं मग. त्याच्यामुळे मला रात्री व्हिडिओ काढायला आवडतं, एकदम शांत वातावरण असते आणि आपण किती पण हळू बोललं तरी आवाज छानपैकी जातो. सगळं काय शरीर सुख पाहिजे नसतं कोणाला हो, मन पण, मनाला सुख पाहिजे असतं. तन मन धन कशाला म्हणतात, धन भरपूर आहे तुमच्याकडे, मनाला शांती नाही तुमच्या, काय करता, ते तर पाहिजे असतं ना. चला मग बाय. सगळं तुम्हाला समजत असेल, व्हिडिओ बघा नक्की, कसं वाटलं सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा.